वडील काय करायचे? नामदेव महाराजांचे वडील दररोज देवाला नैवेद्य दाखवायला जायचे. नैवेद्य दाखवाय दाखवायला गेल्यानंतर त्या ठिकाणी दाखवायचे आणि ताट घरी घेऊन यायचे. अशी प्रथा असायची. अशी प्रथा असल्यानंतर ते रोज जाऊन येऊन करायचे. एक दिवस काय झालं, नामदेव महाराजांच्या वडिलांना काही कामानिमित्त बाहेर जावं लागलं. बाहेर जावं लागलं नंतर त्यांच्या मुलाला आता वेळ कोणा आली नैवेद्य दाखवायची. अर्थातच नामदेव महाराजांवर वेळ आली आणि नामदेव महाराजांवर वेळ आली की आता नैवेद्य दाखवायचा आहे. आईने नैवेद्य केला आणि सांगितलं देवाला नैवेद्य दाखवून ये, देवाला नैवेद्य दाखवून ये. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी नामदेव महाराजांना वाटलं की आता फक्त नैवेद्य दाखवायचंय. तर नामदेव महाराजांना हे कुठं माहित होतं की अरे देवाला फक्त नैवेद्य दाखवायचं, ताट घरी घेऊन यायचं. नामदेव महाराज नामदेव महाराजांना माहित नव्हतं देवाला खाऊ घालायचं की नाही. नामदेव महाराज गेले मंदिरात. मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी बसले. पाच मिनिटं झाली, देवा नाही नैवेद्य. पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले. देवा नाराज झालास का? माझे वडील दररोज नैवेद्य दाखवायला येतात आणि मी एक दिवस वडील नाही आले.